यूट्यूब मास्टर क्लास करणं खरंच गरजेचं आहे का? तर मी पर्सनली तुम्हाला सांगेन की खरंच गरजेचं नाही आहे. तुम्ही यूट्यूबवरती काहीही सर्च करा, म्हणजे अल्ट्रा प्रो एडिटिंग कसं बनवायचं, थंबनेल कसं बनवायचं, यूट्यूब चॅनल कसं आपलं स्वतःचं ओपन करायचं, पहिल्यापासून स्टेप बाय स्टेप सगळे व्हिडिओ अवेलेबल आहेत. आणि मास्टर क्लासमध्ये असं शिकून शिकून काय शिकवणार आहेत? फक्त तुम्हाला एकतर चांगलं एडिटिंग शिकवतील, टायटल कसं बनवायचं, थंबनेल कसं बनवायचं, तुमचा नीश कोणता आहे ते शिकवतील. म्हणजे जे काही बेसिक नॉलेज आहे ते फक्त तुम्हाला शिकवलं जाईल. आणि एक दोन महिन्यामध्ये तुम्ही असं काय शिकणार आहात? तुम्ही प्रो नाही होणार आहात यूट्यूबमध्ये. तुम्हाला स्वतःला मेंटली, फिजिकली ते प्रेझेंट ठेवून व्हिडिओ बनवावा लागेल. प्लस त्याचं जे काही एडिटिंग आहे, जे काही सगळं आहे ते सगळं तुम्हाला करायचं आहे. मास्टर क्लास घेऊन फारसा काही उपयोग होणार आहे असं मला पर्सनली नाही वाटत आहे. आता मी सुद्धा माझं जे चॅनल आहे, तीन वर्ष झाले मी काम करते या चॅनलवरती. तर हे जे चॅनल आहे ते कोणत्याही मास्टर क्लासशिवाय किंवा कोणीही मला म्हणजे टीच न करता माझं मी स्वतः सगळं काही शिकत गेले आणि पाण्यात पडल्याशिवाय पोहता येत नाही हे लक्षात ठेवा. आणि यूट्यूबवरती तुम्ही एक व्हिडिओ सर्च केला ना तर तुम्हाला हजारो व्हिडिओ मिळून जातील. त्यामुळे मला असं नाही वाटत की मास्टर क्लास करणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे तुम्ही त्यांना बघू शकताय, त्यांचंही चॅनल अजिबात ग्रो नाही झालेलं. त्यामुळे जे काही करायचं आहे तुम्हाला स्वतःला करायचं आहे. आता ज्याची त्याची इच्छा आहे, मी कोणाला पर्सनली म्हणजे असं नाही अडवू शकत की नाही तुम्ही केलाच पाहिजे, नाही केला पाहिजे वगैरे. तो म्हणजे सगळा तुमचा चॉईस आहे करायचं की नाही. पण ज्यांनी खरंच मास्टर क्लास करून यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे त्यांची सुद्धा ग्रोथ नाही झालेली हे लक्षात ठेवा. यूट्यूबमध्ये तीन ते चार वर्ष तुम्हाला घासून घ्यावी लागते, त्याशिवाय सक्सेस नाही हेही लक्षात ठेवा. ठीक आहे. आता त्यानंतर आपण बघूया आपली रेसिपी. इन शॉर्टमध्ये मी दोन मिनिट फक्त जे काही लेक्चर द्यायचं होतं मास्टर क्लासवरती दिलेलं आहे. असो, आता इथे हे माझ्या भावाने आमसूल आणले होते, तो कोकणात गेला होता. आता इथे सगळे आमसूल जे आहेत ते मी धुवून घेतलेले आहेत. आता यापासून आपल्याला आगळ वेगळा बनवायचा आहे आणि जे आमसूल आपण डाळीच्या आमटीमध्ये इतर पदार्थांमध्ये वापरतो तर ते वेगळं बनवायचं आहे. आता इथे जे आमसूल आहे स्वच्छ धुवून त्याची जी देठा आहेत या प्रकारे मी काढून घेतलेले आहेत आणि एका आमसूलचे या पद्धतीने दोन ते चार भाग आपल्याला करून घ्यायचे, तुम्ही बघू शकताय. आता आतमध्ये या प्रकारची बी असते आणि या यामध्येच आगळ सुद्धा असतो हे लक्षात ठेवा. पण हे अगदी म्हणजे सूक्ष्म नजरेने स्वच्छ करायचं, नाहीतर यामध्ये अळी असते, खूप जास्त अवघड होईल नाहीतर. आणि ही जी अळी आहे अगदी म्हणजे डोळ्यांनी दिसत सुद्धा नाही, खूप बारीक असते, त्यामुळे व्यवस्थित हे स्वच्छ करून घ्यायचं या पद्धतीने तुम्ही बघू शकताय. एकाचे चार भाग करून या पद्धतीने मी याला व्यवस्थित असं स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि स्वच्छ पाण्याने एक दोन धुवून घ्यायचं, म्हणजे एखाद दुसरी जर अळी त्याला चिकटली असेल तर ती निघून जाईल. आणि तुम्ही बघू शकताय पाणी हे सगळं ओतून द्यायचं बरं का.
आता स्वच्छ पाण्याने मी धुवून घेतल्यानंतर यामध्ये दोन ते तीन चमचे मी सेंधा मीठ आहे ते घातलेलं आहे आणि छान असं याला चोळून घ्यायचं आहे सेंधा मीठ. आता सेंधा मीठ जे आहे ते चोळून घेतल्यानंतर त्यानंतर याचमध्ये मी घालणार आहे साखर. हे जे दोन ग्लास आहेत ते भरून मी साखर घातलेली आहे. आता साखरसुद्धा व्यवस्थित अशी याला चोळून घ्यायची आहे. तुम्हाला गोड आगळ हवा असेल तर साखर यूज करा, तुम्हाला फक्त प्रॉपर ओरिजिनल आगळ हवा असेल तर मिठाचा वापर करू शकताय, साखरेचा वापर करायची काहीही गरज नाही. आता ह्या ज्या आतल्या बिया होत्या आमसूलच्या त्या एका स्ट्रेनरवरती मी काढून घेतलेल्या आहेत या पद्धतीने. आणि तुम्ही खाली बघू शकताय त्या भांड्यामध्ये इतका सारा जो आगळ आहे तो साचलेला आहे. आता हा जो आगळ आहे आपण एका काचेची बरणी मी घेतली आहे आणि हे जे आमसूल मीठ आणि साखर लावून घेतलेलं आहे त्या बरणीमध्ये ओतून घ्यायचं आहे. हे सगळं जे काही मिश्रण आहे एका बरणीमध्ये ओतून घ्यायचं आहे. आगळ जो होता तो सुद्धा बरणीमध्ये एका काचेच्या ओतून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा साखर मी यामध्ये ॲड केलेली आहे आणि सात ते आठ दिवस या पद्धतीने पॅक करून कडक उन्हामध्ये याला सुकवून घ्यायचं आहे. सात ते आठ दिवसानंतर तुम्ही बघू शकता साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता इथे जो आगळ आहे तो मी वेगळा करणार आहे. आता आगळ तुम्ही खाली बघू शकताय, या फक्त एक चमचा पुरेसा आहे. एक चमचा तुम्ही यूज केला ना, आई शपथ इतका छान कोकम लागतो. मी कोकम सरबत करून सुद्धा पाहिला, तुम्हाला त्याची रेसिपी सॉरी तो जो व्हिडिओ आहे तो शेअर करायचा मी विसरून गेले. आता आगळ मी वेगळा केलेला आहे, आमसूल वेगळं केलेलं आहे आणि स्टीलमध्ये किंवा जर्मलमध्ये नाही ठेवायचं, याची रिॲक्शन होते, व्हिटॅमिन सी ने भरलेलं जास्त आहे हे, त्यामुळे प्लास्टिकचाच वापर करायचा. प्लास्टिकच्या मी प्लेटमध्ये असं व्यवस्थित असं याला दूर दूर म्हणजे लावून उन्हामध्ये आठ ते दहा दिवस सुकवून घेणार आहे. आणि हा जो आगळ आहे या काचेच्या बरणीमध्ये मी भरून ठेवलेला आहे आणि ओरिजिनल आगळ आपला तयार झालेला आहे आमसूलचा. ठीक आहे, आता सात ते आठ दिवसानंतर तुम्ही इथे बघू शकताय हा जो आगळ सॉरी आमसूल जे आहे या पद्धतीने तयार झालेला आहे. आणि आता थोडंसं ऊन जे आहे ते कमी आहे, थोडेसे काळे ढग वगैरे येत आहेत, त्यामुळे थोडंसं सुकायला ना हा प्रॉब्लेम झालेला होता. ठीक आहे, तर ही जी आमसूलची रेसिपी होती मास्टर क्लास यूट्यूबचा कसा वाटला सगळं मी एकामध्ये मिक्स म्हणजे मिक्स व्लॉग आहे, दोन तीन दिवसाचे व्लॉग जे आहेत ते मिक्स करून मी टाकलेले आहेत. असो, आता इथे वेट लूजसाठी मी एक ड्रिंक घेते. आता मला वेट लूज करायचं की नाही मला नाही माहिती, पण मी घेते आणि खूप सारे म्हणजे आहेत त्याचे फायदे. आता मला त्याचा फायदा झाला ना तर त्या ड्रिंकचं म्हणजे मी नक्कीच त्याची ॲडव्हर्टाईजसुद्धा काही तुमच्याशी शेअर करेन, मी ॲड नाही करणार त्या प्रोडक्टची, म्हणजे प्रमोशन नाही करणार, पण चांगलं जर मला त्याचा जर चांगला रिझल्ट आला तर मी नक्कीच तुमच्याशी त्याचा आलेला जो रिझल्ट आहे तो नक्की शेअर करेन, मे बी तुम्हाला उपयोगी पडेल. ओके, तर हे आठवड्याभराचा जो बाजार होता तो सगळा काही काल शुक्रवार होता ना, आज शनिवार आहे. आज शनिवारचं शूट करून मी लागलीच हे अपलोड एडिटिंग बिडिटिंग सगळं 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 करून टाकणार आहे. तर काल शुक्रवार झाल्यामुळे आमचा आमच्या गावी ना बाजार भरतो मोठा, निलेशने भाजीपाला आणलेला होता, तर तोच मी सगळा जो काय आहे व्यवस्थित जिथल्या तिथे सगळीकडे घालून ठेवलेला आहे पिशवीमध्ये. आणि ह्या पिशव्या आता जाणार आहेत फ्रीजमध्ये. आणि उद्या मला सकाळी करायचा होता निलेशच्या डब्यासाठी फ्लॉवर, तर इथे फ्लॉवर तुम्ही बघू शकता मी या पद्धतीने कट करून घेते. त्याचा जो देठ आहे पाठीमागचा तो कट करून घेते. आणि आजचा जो मिश्र व्लॉग आहे, तुम्ही मिश्र व्लॉगच म्हणू शकताय. आणि फ्लॉवर नीट करताना अगदी व्यवस्थित नीट करून घ्यायचा, त्यामध्ये अळी असते हे सगळ्यांनाच माहिती आहे, म्हणजे अगदी बारीक नजरेने त्याला व्यवस्थित असं नीट करून घ्यायचं, निवडून घ्यायचं आहे, नाहीतर उगाच ओबडधोबड करायचं आणि त्या आळी तिथे आतमध्ये राहिली तर अवघड होईल. तर इथे तुम्ही बघू शकता फ्लॉवर जो आहे तो व्यवस्थित असा मी नीट करायला घेतलेला आहे, तुम्हाला दिसतच आहे. आता ते त्यामध्ये मी सांगणारच काय आहे, ठीक आहे. पण हा जो व्लॉग आहे तुम्ही म्हणाल काय धनू कधीच काय काय टाकायला लागलीस, पण शूट करून ठेवले होते, म्हटलं आज टाकून देऊया. आणि मास्टर क्लासबद्दल जर तुम्हाला प्रॉपर व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. मला खरंच नाही वाटत तुम्ही इतके पैसे पे करणार आणि मास्टर क्लास करणार मग तुमचं चॅनल लगेच ग्रो होणार आहे का? अजिबात नाही. तुम्ही मला विचारा, मी तीन वर्ष घासून घेतेय, तीन वर्ष होणार आता मला आणखीन दोन महिन्यांनी, तरी चॅनल ग्रो नाही होत आहे. कारण काही ना काहीतरी आपण चुकतोच ना, चुका करतो. आता दुरुस्त झालेल्या आहेत चुका, चुका मी दुरुस्त करतेच आहे. कोणताही मास्टर क्लास न करता जर मी सगळं शिकू शकते तर तुम्हाला काय गरज आहे मास्टर क्लासची? बेसिक नॉलेज तुम्हाला आपल्या ह्याच्यावरती मिळून जाईल, यूट्यूबवरती, इन्स्टावरती सगळं काही फ्रीमध्ये मिळून जाईल. एक्स्ट्रा पैसे देऊन मास्टर क्लास करायची गरज मला नाही वाटत. आणि I hope की तुम्हाला समजत असेल मी काय इतकं सांगते, कारण पैसे वाया जातील तुमचे, भलेही ते एक हजार असू देत, पन्नास हजार असू देत किंवा दहा हजार असू देत, पण शेवटी एक एक रुपयाला महत्त्व आहे. आणि जे मास्टर क्लास सुरू करणार आहेत त्यांच्या विरोधात जाऊन मी व्हिडिओ बनवते अजिबात नाही, त्यांनी सुद्धा त्यातून गेलेले आहेत. जे मोठे क्रिएटर्स आहेत ते सुद्धा त्यातून गेलेले आहेत, त्यांनी सुद्धा खूप जास्त कष्ट घेतलेले आहेत, मेहनत घेतलेली आहे, म्हणून ते आज इथेपर्यंत आहेत. हे एकशे एक टक्का खरं आहे. पण मला पर्सनली खरंच म्हणजे नाही वाटत की मास्टर क्लास घ्यावा आणि मग आपण चॅनल आपलं ग्रो होईल वगैरे. ज्यांनी खरंच घेतलेला आहे, माझी एक फ्रेंड आहे, तिने मास्टर क्लास करून सुद्धा यूट्यूब चॅनल बंद केलं, कारण ग्रोथ होत नव्हती. ठीक आहे. आणि निश निवडायचाच असेल ना तर ब्लॉगिंग हा बेस्ट ऑप्शन आहे, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. आता इथे ज्या वाटाण्याच्या शेंगा आहेत मी सोलायला घेतलेल्या आहेत, वाटाण्याच्या शेंगा ज्या आहेत सोलून.
यामध्ये सुद्धा आळी मला सापडली. हे असं काहीतरी असेल ना खूप अवघड म्हणजे हे होतं. आणि मला एक मुंगी इतकी त्रास देत होती, म्हणजे कुठे चढलेली काय मला कळतच नव्हतं. उगाच आपलं उळउळ उळउळ करत होती, अजूनही करते. ओके, तर आजचा व्हिडिओ असा होता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.